नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलो आहे सांगोल्याच्या HF Jersey गाई बाजारामध्ये. मित्रांनो, आज आपण बाजारातील सर्व प्रकारच्या गायींचे चालू मार्केट रेंज पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण पहिल्या व्यथा असतील, दुसऱ्या व्यथाच्या पार्ट्या गायी संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण खिलार गाय बाजार असेल, बैल बाजार असेल, HF Jersey गाई बाजार, कालवड बाजार, शेळी मेंढींचा बाजार असे संपूर्ण व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, घर बसल्या संपूर्ण बाजार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करा मित्रांनो, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन येऊन जाईल. मित्रांनो, व्हिडिओ कसे वाटतात कमेंटद्वारे कळवत चला आणि व्हिडिओ जर आवडले तर नक्की कमेंट करून सांगा.
दिले दे.
शेतकरी मित्रांनो, आपण एक नवीन उपक्रम राबवत आहोत. ज्या शेतकरी मित्रांची कमेंट चांगली आहे आणि त्याला जास्त लाईक असेल तर त्या शेतकरी मित्रांच्या व्हिडिओमध्ये नाव घेतलं जाईल पुढल्या बाजारापासून, त्याची नोंद घ्यायची आहे मित्रांनो. तर आपण देखील कमेंट करून त्या ठिकाणी चांगली कमेंट करून हे करू शकताय आणि आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगा. जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. अकलूजच्या खाली 15 किलोमीटर आहे तांबो.
तांबुव. बर, किती वेळात आहे गाई?
पहिल्यावर आहे त्या सगळ्या.
सगळ्या आजच्या सगळ्या पहिला रोज आहे त्या.
हा,
बर, दाताला कशी आहे?
दाताला दोन दोन दात आहे सगळ्या.
सगळ्याच दोन दोन दात. ठीक आहे, बघू शकता मित्रांनो, पहिला रो दोन दात कालवड आहे.
हा,
काय दोन दात कालवडीचा भाव चालू आहे, माप बघून त्या ठिकाणी रेट आहे. जरा बारक्या मापाचं लागलेला आहे, बघू शकताय. ह्याची आपण किंमत मालकाला विचारूया. मालक, याची किंमत काय होईल?
त्याची किंमत सांगाय 85, 70 आलं की द्यायचं.
85, 70 पर्यंत द्यायची. किती आहे का? 8 9 8 9 चाललं ही.
हो हो, सच जातीचे आहेत पॅचचे.
बर बर, जातीमधला आहे, प्याचा आहे, अजून मोठं होणार आहे ते, म्हणजे अजून लहान आहे, मोठं होणार आहे.
हा, दोन दोन दात आहे ते.
बर, हिचं काय?
हे जे 65 आलं सांगाय 75, 65 आलं की देऊ टाकाय.
65 आला दे, 61 बर, म्हणजे एक 4,000त राहिले.
मागणी चालू आहे 61 पर्यंत. हा,
बघू शकताय, बरं काय चालेल, एक 7 6 7 6 7 तरच कुठं गेलेलं नाही.
पॅचची पाड आहे म्हणा.
प्याची पाडी आहे. हिचं काय?
तिचे 75, 60 आले की देऊन टाकायचे.
बर, किती? 60 आलं दे. बर, दोन दात आहे.
दोन दात आहे ते बी.
काय बोलीत गाय मिळते तुमच्याकडे?
आपल्याकडे दरात हिशेबात मिळते त्या गाई.
दरात हिशोबात.
हा, त्याला अंगाला बोली आपण असतो.
आणि जर काय सड बंद ते काय असताय, काय बसून मिटवताय, गाईला गाई देताय?
हा, गैल नाही बसून मिटवतो आपण.
बसून मिटवताय म्हणजे लागली तर होऊ शकते का तसं काय झालंय आता?
काय बस्तर लागली तर. हा, नाही होऊ शकत. पहिला रोला नाही होत.
नाही
दुसऱ्या गाय येताची तिसऱ्या येताची गाय असेल तर बस्तर लागत.
लागतंय.
पहिला रोला काय सुद्धा अडचण नाही.
बर, म्हणजे काय अडचण येत नाही.
हा
झालंय आतापर्यंत कधी असं काय?
हा, पहिला आतापर्यंत नाही आपला अजून काय, अजून रेकॉर्ड नाही.
ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
हा, 97 63 48 78 31.
हा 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 हा, धन्यवाद.
हा नमस्कार.
नमस्कार,
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
माळशिरस.
माळशिरस. बर, किती वेळ येत आहे गाय?
तिसरं.
तिसऱ्या येत आहे. किती चालते दुसऱ्या येताला?
दुसऱ्या त्याला 27-28 पिळली.
28 लिटर पिळले. बरं, मित्रांनो बघू शकताय मोठ्या मापाची गाय आहे. 27-28 लिटर पिळले असं यांचं म्हणणं आहे. सडामधलं अंतर बघा, ठेप्याला वगैरे कसं आहे, एकदम मोठ्या मापाची गाय आहे. कुठल्या ब्रीडचे?
हा, होस्टन.
ब्रीड कुठला आहे गाई? हॉस्टनमधला आहे. ठीक आहे, हॉस्टनमधला आहे.
गिरास.
अगदी सदृढ बांधा आणि मोठ्या अंगाचे. किती चालले हे वेताला?
हे त्याला बी 28-30 चालेल.
चालेल. किती किंमत सांगताय?
त्याची किंमत सांगतो 1 लाख.
1 लाख. काय मागणी झाली आहे?
हा, मागते दे की.
मागणी होते कितीपर्यंत?
90 पर्यंत मागते.
बरं, दुधाच्या बोलीत मिळेल?
मिळेल.
एक 25 चालेल ह्या हिशोबाने तर मिळेल.
अरे मिळते बाबा, बोलीत नाही.
बर, ठीक आहे.
25 नाही, 26.
तर मित्रांनो सहज चालेल असं यांचं म्हणणं आहे. ठेपा पण मोठा आहे गाईचा. मोबाईल नंबर द्या.
97 66
हा,
80 86 27.
80 86 27.
80 86 27. ठीक आहे, धन्यवाद.
कुठला चॅनल आहे पण भैया?
कृषी कट्टा. शेतकरी मित्रांनो बघू शकताय आपण बाजारामधील टॉपच्या गाई कव्हर करण्याचा आज प्रयत्न करणार आहे. ते व्यापारी असतील किंवा शेतकऱ्यांचे असतील. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचं?
जतच आहे.
जत.
हां, तिसऱ्या येताचे.
किती वेळ आहे गाई? शेतकरी आहे तुम्ही?
शेतकरी.
किती दिले दूध गेल्या वेताला?
35 लिटर दिल्या.
काय सांगतो शेतकरी मित्रांनो बघू शकताय मोठ्या मापा ही एक गाय ह्या ठिकाणी 35 लिटर दूध दिले असं यांचं म्हणणं आहे.
होय, 35 दिल्या. होय,
अजून गाय मोकळे. किती दिवस बाकी आहे?
15 दिवस बाकी आहे.
अजून 15 दिवस.
हां,
मोठ्या मापाचे. किती किंमत सांगताय?
1.20 सांगतोय, पण देऊ जमवून काय आहे.
कितीपर्यंत?
एक देऊ की एक 10 पर्यंत, 5 पर्यंत.
लाखायातनं सुटेल?
लाखाय नाही, जरा वरनं मागते, एक 5ची मागणी चालू आहे.
चालू आहे का?
होय,
बर बर, ठीक. का विकता येईल?
एकदा मी जरा गया बक्कळ झाले त्या.
किती द्या?
एक 10 गया द्या.
10 द्या काय?
हां, वैर नाही, सगळं आहे, काय अडचण नाही.
वैरणे दे वगैरे अजून मग?
जरा जादा झाले त्या म्हणून द्यायचे.
बर.
आणि पाड्या झाल्या त्या 2-4 तयार.
हा हा हा, म्हणजे गाई काढावी, पाडी सांभाळावी.
हां, पाडी सांभाळायची.
बर, दाताला कशी जुळले?
दाताला जुळल्या. हां,
बर, दूध किती? 35 देते म्हणला.
दोन 35 पिळल्या.
कुठून आणली होती तुम्ही?
शी नाही, घरातच तयार झाली आपल्या.
घरात तयार झालं.
होय.
बरं, काय आहार दिला हिला? 35 लिटर दूध दिलं हिनं.
हा,
35 लिटर दूध दिला, खायला काय दिलं तिला?
खायला काय गोळी पेंड, आपलं मक्का भरडा, शेंग पेंड.
हा, असं विशेष असं दुसरं काय दिलेलं नाही.
काय नाही, नाही दुसरं काय नाही.
ठीक, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
ए दरकडे ते मोबाईल नंबर सांग रे.
हा, येऊ द्या, येऊ द्या काय नाही.
हां
96 23 786 843.
हां, 96 23
हां
786
786
हां
843.
843.
हा.
ठीक आहे, धन्यवाद.
हां.
नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचं?
शेट तपकिरी शेटफळ,
तपकीर शेटफळ, पंढरपूर तालुका.
पंढरपूर तालुका.
बरं, किती वेळ आहे गाय?
हे पाचव्या येताची गाय आहे.
पाचव्या येत आहे. दाताला संपले?
दाताला आहे अजून.
संपले असली आता पाचवी येत आहे म्हणलं.
दाऊ आहे तुम्हाला.
दाखवा मित्रांनो, बघू शकताय. सावकाश.
कडदातावर आहे. ठीक आहे, हाय कडदात करते.
हा. हा.
तर मित्रांनो बघू शकता शेतकऱ्याजवळ जी गाय आहे. किती दूध दिले गेल्या वेताला?
10-10 लिटर.
10-10 लिटर. बोलीत देणार दुधाया?
हा हा.
दुधाच्या बोलीत
आता हिचा सौदा झालेला आहे हो.
कितीला झाला?
तुम्हाला सांगायचं मी 60,000ला.
60ला दिले काय?
हा.
मित्रांनो 60,000ला या गायचा व्यवहार झालाय.
कारखान्यावर जयदेव.
तर 10-10 लिटरच्या मापातली गाय त्या ठिकाणी 60,000 पर्यंत मिळते असा आता चालू बाजार भाव आहे. तर मोबाईल नंबर द्या तुमचा.
7350 835808.
हां ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. माळीनगर.
माळीनगर. बर, तर मित्रांनो बघू शकता किती वेळ येत आहे?
दुसऱ्या आताच्या.
चारी पण दुसऱ्या येत आहे. बर, दुसऱ्या येताच्या मित्रांनो बघू शकताय. लॉंग व्हिडिओ आहे त्यांचा. तर चारी पण दुसऱ्या येता या गाई त्या, टॉप क्वालिटी या गाई त्या. काय किंमत सांगताय?
6 लाख 300.
6 लाख चारी आहे. 6 लाख रुपये किंमत सांगितली मालकाने चारीचे. पण कुठल्या ब्रीडचे आहे?
ABS.
सगळ्या ABS आहेत.
ABS.
तर चारी पण ABS मधले त्या. किती चालतील दुधाला?
सगळ्या 35-35 लिटर पिळायला.
सगळ्या 35च्या. बरं, दुधाच्या बोलीत मिळतील का?
दुधाया बोलीत.
बर, काय होईल फायनल किंमत चारी?
चालू आहे, आणखीन मागते ते.
चालू आहे काय व्यवहार चालू आहे?
हा,
बर, कितीपर्यंत मागितली आतापर्यंत?
एक 55च्या भावात.
एक 55 भाव.
55च्या भावात मागते ते.
किती झाले? चार लांब जाते ती. चारी चारी मागले त्या सुट्ट्या सुट्ट्या मागते, सुट्ट्या सुट्ट्या मागले त्या काय?
सुट्ट्या सुट्ट्या. सुट्ट्या सुट्ट्या मागते ते.
बरं बरं बरं, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता या गाई एकदम टॉप क्वालिटी द्या, 35 लिटर या मापातल्या गाई द्या, मोठ्या मापा या गाई द्या. कोणाला पाहिजे असेल तर आपण यांचा संपर्क नंबर देणार आहे, त्या ठिकाणी संपर्क साधून ह्या गाई घेऊ शकताय. गाय एकदम टॉप क्वालिटीची द्या. मोबाईल नंबर द्या.
7558361400.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, तिथं मालकापाशी जावा.
तर शेतकरी मित्रांनो आपण आजच्या बाजारातील बऱ्यापैकी टॉपच्या गाई कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्यापारी जरी आवाढव्य किमती सांगत असतील तरी व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होत असते मित्रांनो. तर बाजारात येऊन स्वतः जाणकार माणसाला घेऊन त्या ठिकाणी गाई म्हैस गाई घेऊ शकताय. तर सगळ्याच गोष्टी काय खरं सांगतात असं नसते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. वेळेच्या अभावी आपण मित्रांनो व्हिडिओ छोटे टाकत आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.